आज भेंडवळचं भाकीत वर्तवण्यात आलेलं आहे. आता सर्वप्रथम हे भेंडवळचं भाकीत हा काय प्रकार आहे ते आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर भेंडवळच्या भाकितानं काय भाकीत वर्तवलेलं आहे, जसं की राजा कायम असणार आहे की जाणार आहे, म्हणजे सरकार कोणाचं येणार कोणाचं जाणार, त्याचबरोबर पीक, पाऊस, पाणी, पैसा, अडका, रोगराई, कुठलं संकट येणार आहे का, या संदर्भात भेंडवळच्या भाकितामध्ये काय काय वर्तवण्यात आलं हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ज्ञानेश्वर खरात पाटील. आता सर्वप्रथम भेंडवळचं भाकीत काय आहे, तर चंद्रभान महाराजांनी 350 वर्षापासून ही त्या ठिकाणी परंपरा चालू केलेली आहे. आणि हे चंद्रभान महाराज हे भेंडवळ नावाचं गाव आहे, तालुका जळगाव जामोद, जिल्हा Buldhana आहे, त्या ठिकाणचे आहेत आणि त्यांनी ही परंपरा चालू केलेली. ही परंपरा आता त्यांचे वंशज पुंजाजी महाराज आणि सारंगधर महाराज पुढे चालवत आहेत. आता हे काय प्रकार आहे, तर शेतामध्ये अक्षय तृतीया जी आहे, आमच्या बुलढाण्यामध्ये अक्षय तृतीयाला आखजी म्हणतात, तर अक्षय तृतीयेला संध्याकाळी तो घट मांडला जातो. म्हणजेच काय, शेतामध्ये गोल आकारामध्ये 18 प्रकारच्या धान्याच्या रास त्या ठिकाणी टाकल्या जातात थोड्या थोड्या, आणि त्यामध्ये मध्ये गड्डा खोदला जातो, त्याच्यामध्ये 4 ढेकळं, त्याच्यावर माठ म्हणजेच घट, आणि त्या घटामध्ये त्या ठिकाणी सांडई, कुरडई, पापड, XYZ गोष्टी त्या ठिकाणी ठेवल्या जातात. आणि मग ते सकाळी म्हणजेच अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी सकाळी ते प्रेडिक्शन दिलं जातं, म्हणजे तो अंदाज दिला जातो. आणि मग ते जे वंशज आहेत सारंगधर महाराज आणि पुंजाजी महाराज, मग ते सांगतात मग पाऊसमान कसं राहणार आहे, रोगराई येणार आहे का, राजा राहणार आहे का जाणार आहे, अशा पद्धतीची माहिती ते देत असतात. आता हे भेंडवळचं भाकीत ऐकण्यासाठी मध्य प्रदेश असेल, खानदेश असेल किंवा इकडे विदर्भातली बरीचशी शेतकरी मंडळी त्या ठिकाणी जातात आणि बरेचसे शेतकरी या भेंडवळच्या भाकितावर त्या ठिकाणी अवलंबून आणि विसंबून राहतात. परंतु त्याच ठिकाणी अनेक जे अनिष्ट अंधश्रद्धा निर्मूलन समिती जे आहे ते यांच्यावर आक्षेप घेतात की यांच्याकडे शास्त्रीय आधार कुठलाच नाही, कुठल्या आधारे हे प्रेडिक्शन देतात हे यांनी सिद्ध करावं. परंतु शास्त्रीय आधार कुठलाच नसल्यामुळं त्या सारंगधर महाराज असेल, पुंजाजी महाराज असेल किंवा ते जे घटमांडणी भेंडवळची त्याच्यावर टीका होताना दिसतीये, परंतु शेतकऱ्यांचा त्याच्यावर मोठ्या प्रमाणात विश्वास सुद्धा त्या ठिकाणी आहे. तर आता आपण भेंडवळचं भाकीत काय ते जाणून घेऊया. तर त्याच्यामध्ये राजा कायम असणार की जाणार याबद्दलचं जे भाकीत आहे, तर सध्या आचारसंहिता आहे. आचारसंहितेमध्ये अशा पद्धतीचं काही सांगता येत नाही, कारण की त्याचा लोकांच्या मानसिकतेवर परिणाम होऊन जो राजा कायम राहणार किंवा जाणार अशा पद्धतीची बातमी गेली तर राजकीय फटका त्याचा बसू शकतो. म्हणून तिथले जे वंशज आहेत चंद्रभान महाराजांचे, त्यांनी आपण राजकीय जो अंदाज आहे भेंडवळचा तो देण्यास नकार दिलेला आहे, तो अंदाज त्यांनी दिलेला नाही. त्यामुळे राजा कायम असणार आहे की जाणार आहे यानुसार त्याचं काही अपडेट त्यांनी दिलेलं नाहीये. त्यानंतर पावसाचा अंदाज जो आहे तर जून जुलै हे महिने कमी पावसाचे आहेत, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये चांगला पाऊस असेल. त्याचबरोबर अवकाळीचा सुद्धा फटका शेतकऱ्यांना सहन करावा लागेल किंवा अवकाळी अधूनमधून येत राहील अशा पद्धतीचा अंदाज पावसाबद्दलचा दिलेला आहे. त्यानंतर पिकांबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे, तर सर्वसाधारण पिकांचं हे वर्ष आहे, त्या ठिकाणी खरीपाचे पिकं ही सर्वसाधारण असतील. रब्बीचा फॉर एक्झाम्पल गहू जो आहे तो चांगल्या पद्धतीने येईल.
काही प्रमाणामध्ये पिकांवर रोगराई सुद्धा असणार आहे, अशा पद्धतीचं प्रिडिक्शन त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर सध्या पृथ्वीवर कुठलंही संकट नाही अशा पद्धतीचा अंदाज त्यांनी दिलेला आहे. अशा पद्धतीची भेंडवळची घटमांडणी आहे, भेंडवळचा अंदाज आहे, भेंडवळचं भाकीत आहे. सोप्या भाषेत तुमच्यापर्यंत संपूर्ण माहिती पोहोचवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. हे माझं मत नाहीये, मी तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण की शेतकऱ्यांच्या डिमांड होते की भेंडवळच्या भाकिताचं काय झालं ते आम्हाला सांगा, तर ते मी तुमच्या समोर ठेवलेलं आहे. आता याला वैज्ञानिक किंवा शास्त्रीय आधार नाहीये. विश्वास ठेवायचा तर ठेवा किंवा ठेवू नका, तो तुमच्या व्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. आपला ज्ञानेश्वर खरात पाटील.